नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात रायवूड इंटरनॅशनल स्कूलच्या कार्यशाळेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. मावळ तालुक्यातील मोक्याच्या ठिकाणी आई एकविरा प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत शुद्ध जैन थाली, गुजराती थाली, पंजाबी थाली, मुंबई स्पेशल पावभाजी, तवा पुलाव, व्हेज चायनीज सेंटर, शंभर टक्के शुद्ध शाकाहारी हो आणि घरपोच सुविधाही उपलब्ध. लग्न व इतर समारंभासाठी ऑर्डर स्वीकारल्या जातील. त्याचप्रमाणे कैलासा रेसिडेन्सी, राहण्याची उत्तम सोय, A C, non A C rooms उपलब्ध. आमचा पत्ता कार्ला फाटाजवळ, जुना मुंबई पुणे रोड, कार्ला. संपर्क सात नऊ सात सात नऊ आठ सहा तीन सहा चार. आई एकविरा प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. लोणावळा येथील रायवूड इंटरनॅशनल स्कूलमध्ये व्यक्तिमत्व विकास यावर नुकतीच कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. नवप्रवर्तन आणि उत्कृष्टतेच्या मार्गावर उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी एक पाऊल पुढे, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी ज्ञानस्थान हा उपक्रम राबवण्यात आला. रायवूड इंटरनॅशनल स्कूल लोणावळा येथे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी ज्ञानस्थान या संस्थेमार्फत तेवीस जून ते सत्तावीस जून दरम्यान पाच दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. भविष्यातील नोकऱ्या व व्यवसाय कुशलतेसाठी आवश्यक असलेली कौशल्ये, प्रात्यक्षिक ज्ञान आणि व्यावसायिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. ज्ञानस्थानतर्फे विविध क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली अकॅडमी कार्यक्रम तसेच भविष्योन्मुख शिक्षण उपक्रम राबवले जातात. यामार्फत विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकापुरते ज्ञान न देता प्रत्यक्ष जीवनाशी निगडीत अनुभव आणि करिअर मार्गदर्शन दिले जाते. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संवाद कौशल्य, नेतृत्व गुण आणि तांत्रिक कौशल्य विकसित होणार आहेत व भविष्यात हे अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, असा विश्वास शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर रोशन पटेल यांनी व्यक्त केला. शाळेच्या प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेला हा निर्णय पालक व शिक्षकांकडून त्याचं स्वागतच होत आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.